मणिपूरच्या इम्फाळ खोऱ्यात अतिवृष्टीमुळे आलेल्या पुरात 3 जणांचा मृत्यू झाला असून हजारो बाधित झालेले आहेत. अधिकाऱ्यांनी गुरुवारी ही माहिती दिलेली आहे. सेनापती जिल्ह्यातील थेंगलॉंग रोडवर बुधवारी मुसळधार पावसामुळे झालेल्या भूस्खलनात एका 34 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झालाय तर 3 जण जखमी झालेले आहेत. एका 83 वर्षीय महिलेचा सेनापती नदीत बुडून मृत्यू झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. विजेच्या खांबाला धक्का लागून एकाचा मृत्यू झालाय. तर ते म्हणाले की इम्फाळ बुधवारी पावसादरम्यान एका 75 वर्षीय व्यक्तीचा विद्युत खांबाशी संपर्क आल्यानं विजेचा धक्का लागून मृत्यू झालाय. अधिकाऱ्यांना पुढे माहिती दिली की वाढत्या इम्फाळ नदीमुळे अनेक भाग पाण्याखाली गेलेले आहेत आणि इम्फाळ खोऱ्यातील शेकडो घरांना पूर आलाय. परिणामी लोकांना जवळच्या सामुदायिक इमारतीमध्ये आश्रय घेतलेला आहे. नंबुल नदीला आलेल्या धणामुळे इम्फाळ पश्चिम जिल्ह्यातील खुमन लंपक, नागाराम, उरीपोक या ठिकाणी पूर आल्याची नोंद झालेली आहे. संततधार पावसामुळे इम्फाळ नदीचे काठ वाहून गेलेले आहेत. एका अधिकाऱ्यांनी असं सांगितलंय की इम्फाळ पूर्व जिल्ह्यातील इंगॉंग आणि खुरई विधानसभा मतदारसंघातील अनेक भाग खराब झालेले आहेत. अनेक भागांमध्ये पुराचं पाणी छातीपर्यंत पोहोचलेलं आहे. अधिकाऱ्यांनी सांगितलं की राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलचे एक पथक बचाव कार्यात गुंतलेलं आहे. पुराबद्दल चिंता व्यक्त करताना मुख्यमंत्री एन बिरेन सिंह म्हणाले, अनेक भागात नदीच्या पात्राला तडा गेल्यानं अनेक लोक आणि पशुधन प्रभावित झालेले आहेत. राज्य सरकारचे अधिकारी, सुरक्षा आणि NDRFचे कर्मचारी आणि स्थानिक स्वयंसेवकांसह सर्व संबंधित अधिकारी अथक परिश्रम घेत आहेत. या ठिकाणची भयानक दृश्य तुम्ही पाहताय. मणिपूरला पुराचा विळखा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
वा, कोणाची?